नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आपल्यासाठी. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत UDISE plus student पोर्टलमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती आपल्याला कशी पटापट अपडेट करता येईल, तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका व्हिडिओ. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला बघा मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये, यामध्ये आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर गुगलला सर्च करायचं आहे. बघा UDISE plus student module. बघा UDISE plus student module पहिली जी लिंक आलेली आहे UDISE plus student module, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी सिलेक्ट लॉग इन स्टेट, आपला स्टेट सिलेक्ट करायचा आहे महाराष्ट्र, त्यानंतर गो. ही संपूर्ण प्रक्रिया आपण मोबाईलवर पाहणार आहोत. यानंतर आपला युजर ID आणि पासवर्ड, आपल्या शाळेचा जो युजर ID password असेल त्याने आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. मी या ठिकाणी लॉग इन होत आहे. बघा लॉग इन झाल्यानंतर आपल्याला आपलं ॲन्युअल अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचं आहे 2024-25. याला क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला आपल्या शाळेचा डॅशबोर्ड दिसेल. त्यामध्ये आपल्याला आपले विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी दिसत आहेत. आता आपण एक विद्यार्थी या ठिकाणी आपण अपडेट करणार आहोत. बघा विद्यार्थी सिलेक्ट केल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला समोर डॅशबोर्डवर दिसेल. आता मी या ठिकाणी इयत्ता चौथीचे विद्यार्थी माझे अपडेट करत आहे. आता या ठिकाणी तीन आपल्याला प्रोफाईल दिसत आहे. बघा GP, EP आणि FP, GP, EP आणि FP. आता हे जे प्रोफाईल आहेत ते आपल्याला लाल रंगामध्ये दिसत आहे, म्हणजे ते अजून स्टार्ट केलेले नाही, अपूर्ण आहेत ते अजून. आणि या ठिकाणी बघा GP, EP आणि FP जे आहेत ते हिरव्या हिरव्या रंगामध्ये दिलेले आहेत, म्हणजे हे कंप्लीट झालेले आहे. तर GP म्हणजे काय, जनरल प्रोफाईल, EP म्हणजे आपला इनरोलमेंट प्रोफाईल आणि FP म्हणजे आपलं फॅसिलिटी प्रोफाईल. आता एक एक टॅब आपल्याला पूर्ण करायची, त्यासाठी आपल्याला मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक देणार आहे. बघा यामध्ये आपण काय करणार आहोत, आपण एक विद्यार्थी भरून बघू. बघा आता यामध्ये आपल्याला फक्त आपले जे विद्यार्थी आहेत त्यांची महत्त्वाची माहिती जी आहे ती अपडेट करण्यासाठी लागणार आहे. आता यामध्ये विद्यार्थ्याची बरीचशी माहिती जी आहे ती ऑलरेडी यामध्ये फिल झालेली आहे, भरलेली आहे. आता यामध्ये अपडेट करण्यासारखे महत्त्वाची गोष्टी काय आहे, तर जनरल प्रोफाईलमध्ये बघा पहिल्या टॅबवर विद्यार्थ्याचे काय या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचा ब्लड ग्रुप बघा, बाकीची माहिती जी आहे ती भरलेली आहे, आपल्याला यामध्ये काहीच करेक्ट करायचं नाही आहे. आपल्याला या ठिकाणी बघा, या ठिकाणी दिसत आहे आपल्याला ब्लड ग्रुप सिलेक्ट करायचा. यामध्ये आता यामध्ये आपल्याला काहीच करायचं नाही आहे. ते A+, B+ जर तुम्ही काढला असेल ब्लड ग्रुप त्या विद्यार्थ्याचा तर काही हरकत नाही, तो आपण सिलेक्ट करू शकतो. पण या ठिकाणी आपण एक शेवटचं जे टॅब आहे बघा, under investigation result will be updated soon, he tab आपल्याला सिलेक्ट करून आपल्याला फक्त सेव्ह म्हणायचं आहे. बघा, जनरल डाटा अपडेटेड सक्सेसफुली, म्हणजे आपलं GP जे आहे जनरल प्रोफाईल ते अपडेट झालेलं आहे. आता यानंतर आपण नेक्स्टवर जाऊया. नेक्स्ट आहे आपलं EP enrolment. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे, फक्त आपल्याला इथे क्लास सेक्शन रोल नंबर, विद्यार्थ्याचा जो रोल नंबर आहे, हजेरी नंबर आहे, तो या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आपली हजेरी जी आहे, विद्यार्थ्याची हजेरी आहे ती आपल्याला ठेवावी लागेल. बघा, या ठिकाणी मी विद्यार्थ्याचा हजेरी नंबर टाकून घेत आहे. बघा, विद्यार्थी नंबर मी हजेरी नंबर मी या ठिकाणी टाईप केला. त्यानंतर आहे language group studied by the student. या ठिकाणी आपल्याला मराठी, इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या प्रोफाईलमध्ये काहीच बदल करायचा नाही आहे, आपल्याला डायरेक्ट सरळ सेव्ह करायचा आहे. त्यानंतर आहे आपला बघा सेव्हचा मेसेज आला. त्यानंतर आहे आपला नेक्स्ट टॅबमध्ये सुद्धा आपल्याला काहीच महत्त्वाची गोष्ट अपडेट करायची नाही आहे. यामध्ये बघा ऑलरेडी यामध्ये दिलेलं आहे फ्री टेक्स्टबुक, फ्री युनिफॉर्म, आपल्याला विद्यार्थ्यांना काय काय सवलती किंवा सुविधा मिळत आहेत ते यामध्ये आपल्याला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर इथे सगळ्यात खाली या ठिकाणी बघा विद्यार्थ्याची हाईट आणि वेट, जर आपण पहिलेचे विद्यार्थी भरत असू तर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याची हाईट आणि जे वजन आहे ते आपल्याला या ठिकाणी भरावं लागेल. आपण इतर वर्गाचे भरत आहोत त्यामुळे ते ऑलरेडी भरलेलं आहे. त्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर ते आपण दुरुस्ती करून घ्यायची. त्यानंतर आहे या ठिकाणी approximate distance of student residence to school, आपल्या विद्यार्थ्याचं जवळची आपल्या घरापासून शाळेचं अंतर साधारण किती आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. बघा लेस दॅन 1 किलोमीटर. आणि त्यानंतर completed high school level of mother father, आपल्या विद्यार्थ्याचे आईवडिलांचं शिक्षण किती झालेलं आहे ही एक महत्त्वाची टॅब या ठिकाणी आलेली आहे बघा, ती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. प्रायमरी असेल तर प्रायमरी. आणि त्यानंतर आपल्याला इथे सेव्ह म्हणायचं आहे. या ठिकाणी बघा इथे काय दिलेलं आहे, does the student appeared in any state level competition, विद्यार्थी कोणत्या राष्ट्रीय दर्जाच्या परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी असेल तर या ठिकाणी आपल्याला त्याला सिलेक्ट करायचं आहे. आता हा विद्यार्थी नाही आहे त्यामुळे याला आपण नो म्हणूया आणि सेव्ह करूया. बघा अशा प्रकारे माझे तीनही प्रोफाईल या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे, जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल, म्हणजेच आपले GP, EP आणि FP. आणि त्यानंतर 4 नंबरला आलेलं आहे बघा प्रोफाईल. आता हे संपूर्ण प्रोफाईल या विद्यार्थ्याचं दिसत आहे.
आता आपल्याला या ठिकाणी काहीच करायचं नाही आहे. आपल्याला इथे खाली जी टॅब दिलेली आहे कंप्लीट डाटा, त्यावर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे बघा, are you sure you want to complete the data, okay. आणि अशा प्रकारे बघा आपल्याला हा विद्यार्थ्याची जी माहिती आहे ती संपूर्ण भरली गेलेली आहे. बघा आता आपण हा जो विद्यार्थी आहे तो आपण हा विद्यार्थी आपण भरलेला आहे का नाही हे आपण चेक करू. बघा या ठिकाणी तो माहिती जी आहे ती विद्यार्थ्याची ती भरली गेलेली आहे आणि या ठिकाणी जे लाल रंगामध्ये आलेली टॅब होती ती आता ग्रीनमध्ये आलेली आहे. अशा प्रकारे फक्त एक मोजकीच माहिती आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, तेवढी माहिती आपल्याला अपडेट करून आपल्याला ही संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी भरता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.